हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कुरकुरीत आणि खमंग अशी kothimbirvadi बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक जोडी कोथिंबीर कोवळ्या काड्यांसहित व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. कोथिंबीर कट करण्याअगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतरच अशी बारीक कट करून घ्यायची. वडीसाठी मी इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, आलं, जिरं, ओवा, थोडीशी हळद आणि हिंग घेतलेला आहे. मिरचीचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि ह्याचं एकत्रित वाटण करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडे तांदळाचे पीठ घालायचे, साधारण 2 चमचे भरून पीठ इथे घेतलेलं आहे तांदळाचं. 1 वाटी डाळीचं पीठ घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामध्ये अजून थोडंसं डाळीचं पीठ घालूयात. रोल बनला जाईल इतकंच पीठ आपल्याला इथे घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर ओलसर असल्यामुळे पाणी जास्त घालायचं नाही, गरज वाटली तरच 1 ते 2 चमचे पाणी घालायचं आहे. आणि हे पीठ जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तांदळाचं पीठ घातल्यामुळे यामध्ये सोडा वगैरे घालायची काहीच गरज नाही. कोथिंबीरीच्या वड्या अशाच छान कुरकुरीत होतात. पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. थोडंसं तेलाचा हात त्याला लावून घ्यायचा आणि चाळणीला सुद्धा व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आणि एका बाजूला आपण पाणी सुद्धा उकळत ठेवलेलं आहे वड्या उकडण्यासाठी. आता हाताला तेल लावून अशा पद्धतीने रोल बनवून घ्यायचा आहे. हा रोल खूप पातळ नाही करायचा, अशा पद्धतीतच करायचा आहे. आपले सगळे रोल करून तयार झालेले आहेत. उकळत्या पाण्यावर चाळणी ठेवून त्यावर घट्ट झाकण ठेवायचं आणि 20 मिनिटे कोथिंबीरीच्या वड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित वाफवून घ्यायच्या आहेत. कोथिंबीरीच्या वड्या ज्या आहेत त्या आपल्या व्यवस्थित वाफवल्या गेलेल्या आहेत आणि ह्या थंड केल्यानंतरच आपल्याला कट करायच्या आहेत. आपले रोल व्यवस्थित थंड झालेले आहेत आणि आता कट करून घेऊयात. या वड्या खूप पातळ नाही करायच्या, अशाच पद्धतीने थोड्याशा जाडसरच कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे वरतून एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये खुसखुशीत राहायला पाहिजेत. वड्या आपल्या व्यवस्थित कट करून झालेल्या आहेत आणि काही वड्या आपण तव्यावर भाजून घेणार आहोत थोड्याशा तेलावर. तव्याला असं तेल लावून घ्यायचं आणि थोडेसे तीळ त्यावर पसरवून घ्यायचे.
आणि त्यावर वड्या लावून घ्यायच्या आहेत. वड्या व्यवस्थित लावून झाल्यानंतर दोन्ही बाजूने आपल्याला त्या खमंग भाजून घ्यायच्या आहेत आणि मंद गॅसवरच भाजून घ्यायच्या. तोपर्यंत आपण काही वड्या तेलात तळून घेणार आहोत. तेल व्यवस्थित तापलं गेल्यानंतर तेलामध्ये जितक्या बसतील तितक्याच वड्या घालायच्या आणि थोडेसे बुडबुडे कमी झाले की गॅस थोडासा कमी करायचा आणि कमी गॅसवरच आपल्याला खालीवर करत वड्या व्यवस्थित भाजून तळून घ्यायच्या आहेत. कोथिंबीरच्या वडीमध्ये खूप जास्त पीठ नाही घालायचं, रोल करता येईल इतकंच पीठ घालायचं, म्हणजे वड्या छान लागतात. आणि फक्त बाजरीचं पीठ वापरूनसुद्धा कोथिंबीरीच्या वड्या खूप छान लागतात, तुम्ही नक्की करून बघा. फक्त त्यामध्ये 1 ते 2 चमचे बेसन पीठ घालायचं, त्यापेक्षा जास्त नाही. आपल्या कोथिंबीरीच्या वड्या ज्या आहेत त्या एकदम खमंग कुरकुरीत अशा भाजून झालेल्या आहेत आणि आपण बाकीच्या सुद्धा वड्या तळून घेणार आहोत. आणि आपल्या ह्या सुद्धा वड्या छान कुरकुरीत भाजून झालेल्या आहेत आणि तव्यावरच्या कमीत कमी तेलातील कोथिंबीर वडीसुद्धा खरपूस खमंग अशी भाजली गेलेली आहे. या वड्यासुद्धा खूप छान लागतात. तुम्हाला आजची ही कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye.